हाय, गुड इव्हनिंग. आत्ताच आले. आज सकाळपासून काय व्हिडिओ शूट करायला मिळालं नाही. आता चेंज करते आणि किचनमध्ये जाते. बघूया शर्मिलाचं काय चाललं आहे आज, काय बनवते. आज जरा लवकर आली ना, त्याच्यामुळे मला किचनमध्ये डोकवायला मिळणार आहे तिच्यासोबत जरा गप्पा करायला.
चिली पनीर.
चिली पनीर. आज शर्मिला चिली पनीर चायनीज बना रही है.
Chinese rice.
बघू. हा हा हा, शर्मिलाची रेसिपी तुम्हाला आज मी शेअर करते. हा शर्मिला, यूट्यूबवर तुम्हारी रेसिपी जाएगी अभी. <laughs> डाला है ना. ती मला म्हणते पनीर तुम्ही कमीच आणलं. मला माहीत नाही, मी आपलं थोडंसं आणलं.
मैदा ले ली.
ती वाचते मैदाच आणलंय का, कारण मी एकदा मेथीच्या मटकीच्या ऐवजी मेथी मेथी लाई थी.
मेथी बोल के अरे भोपला बोल के
भोपला बोल के क्या लाई थी?
खरबूजा दिया था काटने के लिए. हम लोग ये क्या करेंगे, पूरी सब्जी बनाने का.
फ्रिज में से क्या चाहिए था तुमको? वो
कद्दू, भोपला,
भोपला. और मैं क्या दिया तुमको?
खरबूजा.
खरबुजा. अरे ते भोपळा, लाल भोपळा आणि तो आम्ही आणलेलं खायचं टरबूज, ते सारखंच दिसलं. मी चष्मा नव्हता लावला. हस
मेरा अभी भी हंसी आती है, याद आती है.
किती हसते बघा मला. मला मोठा नंबर आहे. इसमें क्या डाला है शर्मिला?
कॉर्नफ्लोर, मैदा, नमक,
नमक, हरी मिर्च ना.
हरी मिर्च, लहसुन, ये सब डालने का.
शर्मिलाच्या हाताखाली आहे मी आज असिस्टंट. कितना मिर्ची चाहिए?
दो तीन दीजिए, आप तो थोड़ा तीखा खाते हैं ना.
बस. और चाहिए?
और भी एक दीजिए. सब्जी पड़ेगा ना, कैप्सिकम वो सब पड़ेगा ना. मेरे को पहले दीदी चावल दो ना निकाल के, मेरे कुकर लगाओगी वो.
हाँ, दे दो. Yes yes.
हाँ, ठंडा होएगा तब तो उसको करोगे तड़का.
चावल.
ये भी चाइनीज नमक, ये अजीनोमोटो इसका.
हाँ, अजीनोमोटो वो अलग रहता है ना.
वो अलग, वो मैजिक क्यूब, मैजिक मसाला के साथ थोड़ा सा मिला.
डाली ऑइल डाली, तेल टाक.
चावल नहीं चिपकेगा ना.
चायनीज राईस पण बनवणार आहे आज मी, फक्त बघणार आहे.
होना चाहिए नहीं, ऐसे हो जाएगा।
मी काय तिला साहित्य देते ते नको आहे, तिचं शॉर्टकट तिच्या पद्धतीने आपण ते फ्राय करायला वेगळं घेतो. सब एक साथ.
हो जाएगा।
पनीर तळायला ठेवलं आहे आणि ती माझं ना ते तुटलेलं कटरच वापरतात, तिला तेच आवडतं. माझं कटर वेगळं आहे, ते लाकडाचं मी आणलेलं, तिला हे बरं पडतं. मी ते टाकत होते पण तिने मला टाकू दिले नाही. आता ती बघा सगळ्या भाज्या कट करते. होतोय भाताचा, पनीर तळायला ठेवलं आहे, पटापट करतात. आपलं कसं असतं ना, तिला कर फास्ट काम असतं शर्मिलाचं. हे बघा पनीर मस्त आता तळायचं चाललं आहे. जास्त तेल नको तिला सांगितलं मी टाकायला. थंड झाल्यावर हे पनीरचे क्यूब्स मी तिला मोकळे मोकळे करून दिले सुट्टे. ती म्हणाली असंच होतं कमी तेलात केलं की. <laughs> हो, एवढा लसूण घेतला आहे, इतना लसूण लागतंय.
तो अच्छा लगेगा चाइनीज राइस।
हा, भारीच वाटते ते तेलात लसूण टाकल्यानंतर तो चर्र आवाज आणि त्याचा तो स्मेल येतोय ना, खुशबू. आहा, इतना बडा बडा. ते परतेपर्यंत लगेच इकडे भाताची तयारी, फरसबी कापायची चालली आहे तिची. सगळ्या भाज्या शर्मिलाने टाकल्यात त्याच्यामध्ये. कांदा, कलरफुल शिमला मिर्च, वाव काय भारी दिसतंय. सगळ्या भाज्या टाकून आता मस्त परतवते ती. मी पण शिकून घेते शॉर्टकट. काय होतं कंटाळून आल्यावर हे सगळं होत नाही अशा सगळ्या रेसिपी. आता ती कशी बनवते आणि तिचं कसं असतं, एकाच भांडं वापरायचं आणि पटापट राईस चालू आहे, कुकर लावतोय तोपर्यंत भाज्याची तयारी, राईसची तयारी सगळं करून ठेवते, सगळा पसारा नंतर आवरते, सगळं झालं. लसूण काढून ठेवलाय, भाज्या सगळ्या सवड देते त्यांचं त्यांना टॅक. आज तीन घरात तिने पनीर चिलीच बनवले आणि माझ्याकडे पण तेच आहे. बोलता बोलता मी आपली तिला मराठी शिकवते. बोल, मी सिमला मिर्च कापली म्हण.
मतलब शिमला मिर्ची काटने के लिए बोला।
काटली. हा, मी तुम बोलो, मी सिमला मिर्च कापली. बोलो, मी मिरची कापली.
मी मिरची कापली।
हा कापली, शर्मिलाने मिरची कापली. बोलते आता मराठी समजतं तिला, कारण मध्ये मध्ये बोलते एखादं वाक्य. शिकायचं, शिकणे रोज बोलल्यावर येणार.
बोलने में हाँ सीख लोगे।
हां. तिने सगळ्या भाज्या कापून घेते. कोबी आहे, कांद्याची पात आहे
ग्रीन वो भी है।
आणि तेच ना, हे फरसबी आणि लाल सिमला मिर्च, येल्लो सिमला मिर्च, कोबी.
इकडे आता ती भाजीकडे लक्ष आहे बघा. मध्ये मध्ये सगळं बरोबर लक्ष ठेवावं लागतं त्यांना. ठेवते पण ती, कामच आहे तिचं ते. रोज करून करून त्यांना सवय झाली. मस्तपैकी ते पनीरचे क्यूब आता ते सगळ्या भाज्यांमध्ये टाकून सगळं मिक्स करते ती छानपैकी. आणि त्याच्यामध्ये आता तिने तो टोमॅटो चिली सॉस काहीतरी टाकला आहे आणि सोया सॉस, तो आता चायनीज म्हटलं की ते पाहिजेच, तर ते टाकलं आहे, त्याच्याशिवाय काही चव नाही. आणि आता ते सगळं ती छानपैकी मिक्स करते. आणि त्या पनीर चिलीला एक ग्रेव्हीचा फील यायला पाहिजे किंवा त्याला थोडंसं चिकटपणा यायला पाहिजे, म्हणून तिने ते काय केलं आहे, कॉर्नफ्लॉवर त्या पाण्यामध्ये मिक्स करून त्याच्यामध्ये टाकले. तो पनीरचाच डबा आहे, त्याच डब्यात कमीत कमी भांड्यामध्ये कशी करायची रेसिपी यांच्याकडून शिकायला पाहिजे. कारण आपण कशी वेगवेगळी भांडी काढतो, हे काय रेसिपी चॅनल नाही आपलं, घरगुती.
के लिए गए तो मराठी सीख।
हां मग बोलेगा ना, अच्छा है, मराठी भी सीख लेती है. ती कांद्याची पात उभी पकडून त्याला तिने तसंच चिरा दिला कांद्याला. आणि ते आता चायनीज राईससाठी आता ते कांद्याची पात कापायची चालली आहे. त्याला पण तिने भाज्या कट करून घेतल्यात तिकडे. हे माझं कटर बघा, अर्ध तुटकं. <laughs> आणि तरी माझी मध्ये मध्ये लुडबुड चाललीच आहे, तिला हेल्प करते. ते जरा आता कितपत झाले ते बघितलं, मिक्स केलं चांगलं. त्याला अशी छान अशी ग्रेव्हीसारखं आता दिसतंय, चिकट चिकट होतं आहे तयार अजून ते. आणि इकडे बघा, हा राईस कुकरमध्ये तिने शिजवून घेतला, झाला आहे मोकळा चांगला. आहा, पनीर चिली पण छान झाले, मस्त दिसतंय. पनीर चिली रेडी आहे, शर्मिलानी बनवलेलं. आता भात बनवणार आहे, राईस. शर्मिला बोलो.
हाँ, बोलते ना पहले ये डाल रख दे.
हाँ, इसमें क्या क्या लिए? हाँ, वो बराबर.
पहले लहसुन डाला कटा हुआ, उसके बाद हरी मिर्ची
हरी मिरची.
डाल के थोड़ा सा चलाने का.
हाँ.
थोड़ा ये ब्राउन हो जाएगा ना.
हिला पण घे आधी कॅमेऱ्यात. हे देखो शर्मिला मास्टर. हाँ, बोलो.
Green capsicum, yellow capsicum, red capsicum, beans, पत्ता गोभी, कैबेज मतलब.
हाँ. ये क्या डाला अभी इसमें? प्याज ना?
प्याज, प्याज.
प्याज, कांदा, पातीचा कांदा त्यातला आणि थोडा आपला नेहमीचा कांदा, आलं, नाही लसूण ना,
लहसुन, हरी मिर्ची, कांदा.
कांदा.
जास्त परतवला नाही कांदा, म्हणजे आपण असं ब्राऊन करतो तसं नाही. त्याच्यातच आता सगळ्या त्या भाज्या टाकलेल्या आहेत त्यांनी. फरसबी, सिमला मिर्च आणि हे जे मीठ आहे ते माझं चुकीचं आणलं गेलं. तिने मला सांगितलेलं ते क्यूब्स वेगळे, मॅजिक क्यूब्स.
डाउट है, राइस इसमें बैठेगा क्या?
पण अहोंनी काय आणलं ते अजिनोमोटो असतं ना, तर ती बोलली ते नाही वापरायचं.
कौन सा है?
पण आता म्हटलं चालवून घे, पुढच्या वेळेला आपण आणूया. हा हा, मस्त सुंदर भाज्या दिसतात. त्यांचं ते रंग बघून, कलर कॉम्बिनेशन बघूनच मन तृप्त झालं. मला एक शंका आहे की याच्यात बसेल का त्या एवढ्या भांड्यामध्ये?
ये ना ऊपर से डालोगी राइस डालने के बाद बाद क्या?
शिजवून मोकळा करून घेतलेला भात तिने त्याच्यामध्ये टाकला. पूर्ण ती पॅन कढई भरली आहे. तर मला तर प्रश्न पडला, हे कसं मिक्स करणार ही?
देखा होएगा, डबा डब भर के बोली ना।
आता वरून तिने ती कांद्याची पात आणि तो कोबी टाकलेला आहे आणि आता ती सगळं मिक्स करणार आहे. मी म्हणत होती तिला मोठं भांडं घेऊया, पण तिचा हट्ट ना, याच्यात होणार बरोबर, मी करणार. बघूया आता कशी करते. हा, करते मिक्स. मी जर असते ना इथे, नक्कीच गडबड झाली असती. सगळा भात माझा पसरला असता त्या गॅसवर, कढईच्या बाहेर. बघा ती कशी एकदम व्यवस्थित तो भात हलवते फाईन. ते म्हणतात ना, जेणो काम तेणो थाय, बीजो करो सो धोको खाय. कारण ते हां त्यांना सवय आहे. आणि त्याच्यात तिने आता ते सॉस टाकलं, सोया सॉस, कारण चायनीज राईस म्हटल्यावर ते लागतं. हा, माझा जीव इथे खालीवर होत होता, ती भात हलवत होती खरं, पण नाही, शेवटी तिने केलं व्यवस्थित. हो गया शर्मिला?
हो गया, बस बन गया.
हा हा हा, मस्त. चला, सगळं आवरून शर्मिला गेलेली आहे. खरं तर ती आहे म्हणून मी घराबाहेर पडू शकते. माझ्यासारख्या अनेक अशा स्त्रिया आहेत की ज्या जॉबसाठी, कामासाठी घराबाहेर पडतात आणि त्यांना अशा househelpची मदत होते. त्यांच्यामुळे निर्धास्तपणे आपण बाहेर जाऊ शकतो किंवा आपला कामाचा भार ते हलका करतात. तर मी तर नेहमी काही ना काही ते बनवते, ते तुमच्यावर शेअर करते. तर मी तिला म्हटलं, शर्मिला, आज तुझी रेसिपी आपण शेअर करायची आहे. तर तिने आज paneerchilli आणि मस्तपैकी चायनीज राईस बनवला आहे. आणि कशी वाटली तिची रेसिपी तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुन्हा असेच. बाय.